बांधाला पडल्याला सुद्धा आरडायची माणसं, "ए, टाक खाली टाक, ते खाली टाक." अहो सोन्याला एवढी किंमत देत.
1 2 3 4 5 5 न पाचच की दाद्या आहे का नाही? हां. तर मंडळी, आपला ही जी छकड्याला जी दावं बांधलं होतं हिथं हिथं ते तुटलं.
रोज निघतो की.
नाही, महिन्याला 1,500 म्हणजे तरी काय थोडं झालं काय?
नाही, गोरगरिबांसाठी भरपूर झालं ते.
होय.
अहो दावडे नवरा असते तर कुणाचं ग मजुरी आहे ती अशी का आपल्यासारखीच आहे ती का थोडी?
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळ सकाळी ह्यांना गायींना इथंच वैरण टाकली. याचं कारण असं आहे की आज आपल्याला तिकडच्या शेतात जायचं आहे. तिकडच्या शेतात जायचं आहे आणि उडीद करायचं आहे आपल्याला गट्टू. तर त्या दिवशी काय झालं, तर ट्रॅक्टरमध्ये ऑइल चेक केलं होतं, तर ऑइल कमी होतं. तर मी ऑइलचं एक ड्रम आणलं आहे आणि ऑइल भरू आता. तेल पण कमी आहे, डिझेल ते पण भरून घेऊ आधी. आता आपण परत दळणं चालू केली काय?
ज्वारीचं पीठ नाही केलं.
नाही आता ज्वारी.
हा, दळून आणायचं.
तिकडे ती गहू बी वतायला लागली काय?
ती नीट करून ठेवले त्या दिवशी आम्ही ठेवलं होतं त्यात. म्हणलं बरं त्यात ह्याचं रिकामं झालंय ज्वारीचं पाठीतच पडले चिमण्या येऊन सांगते ते.
चिमण्या सांडते का? मायना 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 मायना. चला गायनं पाणी पाजू आणि आपण जाऊ आता. ट्रॅक्टर जोडला आपण मशीनीला. आता मशीन जोडायचं काम चालू आहे. मशीन जोडायचं त्याच्या आधी ट्रॅक्टरमध्ये ऑइल टाकलं, तर डिझेल टाकलं आणि मशीन जोडली. आता आता एकदा पिंजरी जाम झालेली आहे आपली, पिंजरी खोलू आणि त्यातली घाण हे काढू आणि मग जाऊ आपण. मग काय अडचण नाही. तरी पण बऱ्याच अडचणी असते, ते सगळं लक्षात आणून न्यावं लागतं. एक जरी वस्तू तुमची राहिली की परत तेवढ्यासाठी हेलपाटा होतं तुमचा. तर आपण निघालोय आता तिकडच्या शेतामध्ये. तिकडे बी अजून बायांचं काढून झालंय का नाही काय माहिती. आईचा फोन आला तर ये म्हणून, जाऊन जेवण करायचं. आज आहे गुरुवार. हे असं जुगाड केलं आहे मी, मशनीला हे येऊन बांधले, ह्याच्यामध्ये उडीद आणायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे मी हे बांधलं आहे. तर होते गेल्या वेळेस पण एकदा मी असंच नेलं होतं, कारण दोन दोन हेलपाटं घालायला परवडत बी नाही आणि वेळ बी लय जातो, वैताग येतो लय.
चला आता. तर मंडळी, आपला ही जी छकड्याला जी दावं बांधलं होतं इथं इथं ते तुटलं. म्हणजे आपलं जी बैलगाडीचं जी दावं होतं मशिनीला बांधलेलं ते तुटलं आणि <laughs> मध्येच ते निसटलं. त्यामुळे ते बसवतोय आता, बसवलंय आता मी अजून. बघू आता काय होतंय. ही लय कठीण आहे बाबा जायला, ही तुटतंय दावं ह्याचं लगेच, त्याच्यामुळं अवघड आहे. दोनदा तुटलं काय येताना ते दावं तिथं बांधलेलं खाली दोनदा तुटलं,
काय
मला वाटलं होतं तरी 10
तर ते मी आता परत वर बांधलं.
तरी म्हणलं बाई ह्यानं दाव्यानं कसं काय आणलं असेल, साखळी पाहिजे होती बघ याला.
साखर नाही जाईल आता, काय आपलं काम झालं की एक केवढा मोठा हेलपाट आहे.
टाकून तिने व्हिडिओ मध्ये
झालं नाही का काढून झालं काय?
झालं आता ही काय गोळा करायचा आता.
गोळा करायचं म्हणल्यावर अजून लई टाइम लागेल काय?
ही काय हेच ना इकडं आहे, तिकडलं केलं सारं.
बर, केलं का?
हा तिकडे घरा दिसतोय का तुला?
हां हां हां,
ही एवढं राहिले, तिथलं बी थोडं दोन पाती गेले ते तिकडल्या कडचे.
बर
ही काय आता होईल आता अर्ध्या तासात, लय झाला अर्धा तास आता.
बर, घ्या वर कोणा हात धुवून घेऊ.
हा जेव मग आम्ही मी दाखव करू गोळा ह्यांना, म्हणजे उरकून पटापटा.
चालतं. चला भाजी आता वांग्याची भाजी, भाकरी, तोंडी लावायला शेंगदाणा. तुरी चांगली आहे त्या इथल्या,
आहे ते चांगले
चांगले आहे ते, मस्त आहे ते. पाणी पाहिजे बघ परत त्याला
पाणी लागतं बघ त्याला, पुन्हा पुन्हा मग कुठं मग बसतो सगळं त्याला पाणी देणं होत नाही,
द्यायचं पाणी, लवकर सुरुवात करायची पाणी द्यायला.
तसंच करावं लागेल.
1 2 3 4 5 5 न पाचच की दाद्या
पाचच म्हणायचं.
आहे का नाही? हां, एवढं झालं आपल्याला एवढ्या रानात सगळ्या, इथनं इकडं आणि इथनं इकडं. मग सुरेशराव
किती पडलंय
काय नाही
<laughs> इकडं बुसकाट पडले. हां हां, इकडं बुसकाट पडले, थोडं राहिलं आता, एवढं टाकलं की कामं झालं आपलं, परत भरून न्यायचं.
किती व्हॉट्सअपला टाकू.
पिशव्या टाकल्या सगळ्या आपण गाडीमध्ये. ठेवलं का? घरापतूर राहील की. चला.
तसं बघायला गेलं तर उडीद काय परवडलं नाही, कारण किती झालं 5 पिशव्या म्हणजे जवळजवळ 2.5 क्विंटल, 2-2.5 क्विंटल लय झालं. एवढ्यात काय होणार आहे. आता भाव 7,000वर आला आहे. 7 दुने 14, 14 म्हणजे किती झालं बघा की, एवढ्यात काय होणार आहे. चिंचेची झाडं आपली इथली मोठी व्हायला लागली ते. इकडं आंब्याची झाडं लावली ते, पण ह्याला कलम करावं लागते. कलम केलं तरच व्यवस्थित आहे, येईल नाही तर नाही. नाहीतर आंबट झाड आंबं लागते. मोठी झाली ते आंब्याची झाडं. तिकडं आहे ते काय करते ते, मला वाटतं कागद गोळा करते ते काय. त्यांचं झालं म्हणजे मग जाऊ आपण. आहे का तू कसं येणार आहे मग?
हा येते गाड्यात बस.
चल मग.
हा
तात्यांबरोबर आले असती गाडीवर तर ह्याच्यात हादर बसते त्याला.
बस येतं वय ती जार ही आहे की मग कसं काय जार?
हां, जार पुढं ठेवायचा गाडीवर, गाडीत मागं हादर बसते ते, त्याला काय शॉकअप सरायचं काय?
बर आणि ही पाटी आहे त्या र पाटी आहे त्या, म्हणून म्हणलं होतं घेऊन बसावं आपलं तिथं. त्या पोत्यावर बसते की मी.
बरं बस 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 मग आता काय बोलायचं.
मग काय तर पाटी आहे त्या, कुठं बसावं गाडीवर घेते.
चला उरकतं घ्या आहे मला माघारी येऊन परत मशीन न्यायची.
हा हा चला चला चला.
हां हां, तात्या आता लगेच येणार आहे ना?
हा आता येते की तुमचं.
ठीक आहे लगेच.
चला मग.
ते बांधतो तेवढं ते.
काय मानताय?
काय
कागद घरी न्यायचा आहे काय?
रिस्कातला काय तो कागद
मी नाही इसकाटला, मी कशाला त्याला हात तरी लावला का मी?
मग कसं ना
ते आहे होय काय तू इसकाटला काय?
नाही बाई, नाही.
अहो मी हातच लावला नाही त्याला.
काय
अहो इसकाटायला ती घडी आहे अशीच आहे की. मी कशाला कागदाला हात लावतोय?
त्यांना हात लावला ते टाकताना झालं.
गावात नाही ते कागद मग?
नाही नाही
आत म्हणजे पिवळा फक्त नाही हा म्हणून.
हां,
पिवळा घ्यायचा.
पोती घरी टाकली आणि परत आता मी मशीन आणायला यायला लागलो इकडं. आता मशीन जोडायची, सरळ आपल्या मळ्यात निघायचं. दिवस मावळून गेलाय आता. रात्रीच्या वाजले जवळजवळ 7:30 आणि मी आत्ताशी पोचलोय.
इकडं आहे चालू आहे स्वयंपाक. भाजी कशाची आहे?
फुलाची.
आज फुलाची भाजी, सुकी भाजी. पण माझा गुरुवार आहे आज, माझा काही संबंध नाही आता. मला भगर करा फक्त.
शाबू भिजू घातलाय.
घातलाय का? होय.
घातला की, पण जरा उशिरा घातलाय.
मी तर म्हणलो होतो भगर करावे, भगर करावे. साबुदाणा लईच शरीराला नाही चांगला. खाताना लय बरं वाटतं, पण परत त्याचा दुष्परिणाम लय आहे. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी तर खाऊच नाही. पित्ताशयाचं खडं होते तर त्यांनी साबुदाण्याने. ज्यांना पित्ताशयाचं खडं आहे तर त्यांनी तर साबुदाण्याची खिचडी तर अजिबात खाऊ नये. ज्यांचं अंग दुखी आहे, कुठं काय आहे, त्यांनी तर त्याचं नावच काढू नये. आज आहे फुलाची भाजी, हातग्याची चांगली भाजी आहे, आयुर्वेदिक आहे. बरं झालं, झाला उडीत ती.
हं. आला बाई फोन.
फोन आला कोणाचा तरी. ए उचला कोणीतरी.
ए बापने आण फोन.
तात्याचा आला असेल, आला का दादा म्हणून.
हां, कुणाचा आहे? तात्यांचाच आहे का? सांग मग आलोय म्हणून.
हॅलो. हा.
हॅलो. होय.
नाही.
पोचले की. होय होय, आलता की. होय.
आला म्हणा.
आणि तुमच्या गाडीची लाईट लागली का नाही अजून? लाईट.
लाईट गेली काय तात्यांच्या गाडीची?
लाईटच लागा नाही गाडीची, काय झालं कोणा.
दाखवा म्हणावं फिटरला.
उद्याच्याला घेऊन जावा मग.
हां, मग काय तर रातचं इंदारचं.
नाही लागती लाईट गाडीला.
होय, चालतंय.
फुलं गावातले येते ना का?
हा, गावातली आपल्या इथं नाही अजून लावली.
बरं बरं, ठेवू का मग?
सकाळी शेवग्याला ते थोडं गोमूत्र टाकलं बरं का मी.
हा, पोचले. आला बापू ते आले इथं.
तू उगवून आलेलं आहे.
हा हा.
पाणी भरपूर टाकलं गोमूत्रामध्ये आणि वतलं.
बर.
शेवग्याला गोमूत्राचा लय मान आहे बरं का, कसलं वाढायला लागलाय.
अहो ती हा वाढायला लागला आता. तिकडे पलीकडे एक लावलाय ना तो दुसरा, त्याला पण हे करायचंय.
हां. उगवून आला का ते?
नाही बाया, तुम्ही वाढून झालं की गेला हो. ते आता आला, एवढ्यात 5 मिनिटं झालेली.
केळीपाशी लावल्याला उगवला का ग? केळीपाशी लावल्याला उगवला का?
नाही अजून
हा.
नाही का?
उगवला, ती जरा लवकर लावलाय.
हम्म.
किती राहिल्या भाकरी? झाल्या का?
झालं की.
झाल्या.
गट्टूची चाललंय, गट्टूची.
गट्टूची केली.
बर.
होय, कमेंट येतात तुम्ही ला ह्याची काय म्हणतात त्याला, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण झाली झाला का नाही तुम्ही, झाला का नाही, कमेंट येतात.
नाही ना अजून.
<laughs>
नाही झालं अजून. फॉर्म भरायचा आहे. ते रेशन कार्ड नसल्यामुळं अडचण आली जरा.
अजून मी इथं हाय पुरावा नाही आमच्याकडं. <laughs> ती बहीण कधी व्हायचं आपण? होय.
होईल ना, होईल.
ती नाही, मध्ये मी हे आणलं होतं ना ते रेशन तिकडलं, माझं नाव कमी केलेलं तो दाखला.
हां
ते सगळ्यांना वाटलं की आपण हे करायसाठीच आणलाय.
हां हां हां.
आपल्याला रेशन कार्ड काढायचंय त्याच्यामुळे आणलं.
काढायचं आहे.
पहिला आणला होता पण ते आपल्याकडे घाय झाला म्हणून परत काढून आणला.
हां.
लय दिवस मिळणार आहेत का पण हे पैसे?
होईल ना आता. हा.
लय दिवस मिळणार आहेत.
तात्या त्या दिवशी काय म्हणलं, गाजराची पुंगी जोवर वाजते तोवर वाजवायची, ज्या दिवशी बंद पडेल त्या दिवशी मोडून खायची.
<laughs>
तर तात्या
एक एक मी ऍडव्हर्टाईज बघितली, म्हणजे छोटा शॉर्ट व्हिडिओ बघितला, त्यात सांगितलंय की बहिणींसाठी हे तो काय टेलर है, पिक्चर अभी बाकी है.
हा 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 म्हणजे हे 1,500-1,500 रुपये देता येतो अभी टेलर है, पिक्चर अभी बाकी आहे, म्हणजे अजून लय मोठं मिळायचे ते काय.
बाकी है. लय मोठे मिळणार आहेत असं आहे. म्हणजे त्याचा अर्थ तसाच निघतो की.
नाही, महिन्याला 1,500 म्हणजे तरी काय थोडं झालं काय?
नाही,
तो भरपूर झालं की.
होय.
गोरगरिबांसाठी भरपूर झालं ते.
अहो दारुडे नवरा असतात, कुणाचं ग मजुरी आहे ती, अशी का आपल्यासारखीच आहे ती का थोडी? लई लोक बायांचं हालायतं, दारुड्या बायकोचं लई हालायतं बघा. काय नाही ग, त्यांचं लई बेकार संसार
दारुड्याच्या बायकोचं म्हणणं हा.
मग तेच की, तेच म्हणतात की आई, तेच म्हणतात.
आहे. लई बेकार संसार त्यांचा ग बाय. बिचारीला ती नवरा काय ती कमवतो तिकडं बाहेरच आणि बाहेरच मजा करून येऊन येतो रिकामा. हिला लेकरं बी बघायची, स्वतःच नवऱ्याला सुद्धा सांभाळावं लागतंय तिला, सगळं करावं लागतंय.
सगळं सांभाळावं लागतं, बरोबर आहे. आणि ती 1,500 म्हणलं तर कमीत कमी त्यांचा गॅस तरी येते.
बघती ना मी डोळ्यानं. तिचं हो.
गॅस येते.
होय. बिचाऱ्यांचं.
कमीत कमी तिला सरपणाला, त्या गॅसला तरी आपदावं लागत नाही ना, असं होतंय की.
हम्म. नाही बाय,
बरंच काय होतंय अगं.
आता गॅस मात्र सगळीकडे झाले ते, असं कुणाच्यात नाही असं नाही, सगळीकडे गॅस झाले.
दारुड्याचं नाही, असं नाही, दारुड्याचे
ह्याचा फायदा एक झाला बरं का, गॅस झाल्यामुळं झाडं वृक्षतोड कमी झाली
झाडं तोड कमी झाली.
वृक्ष तोडले कमी झाले.
आणि झाडं जरा वाढायला लागले.
आता झाडाला कोणीच बघ नाही, विचारित नाही, नाहीतर कोणी झाडं राहू देत नव्हती.
अहो, बांधाला पडल्याला सुद्धा आरडायची माणसं, ए टाक खाली टाक, ते खाली टाक.
मग
अहो, सोन्याला एवढी किंमत देत नव्हती तेवढी लाकडाला किंमत.
एवढी सरपणाला किंमत, लाकडाला लाकूड कुठं बघायच
सरपंच सरपंच
लागायचं असो.
भेटत नव्हती.
मग
बाया चोरून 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 सरपण न्यायच्या पहिलं पहिलं बरं का, आता नाही.
आणि तुरी ही तुरी काय रानात रोटत होतं काय, त्याचा ढिगारा मारून ठेवत होती की.
हं. तुराट्या तुराट्या आता कोणी नेत नाही, आता कोणी विचारित नाही त्याला.
कुणी नेत नाही आता, त्याच्यामुळं झाडं वृक्षतोड वाढले म्हणजे कमी झाले ना.
कोणीच नाही. सूर्य हा,
लय कमी झाली वृक्ष तोड, लय म्हणजे लय.
हम्म.
कुणी सुद्धा आता सरपणाला ने म्हणलं तर कुणी नेत नाही ती. आता आपल्या केवढा ढिगारा पडलाय, कुणी सुद्धा हात लावत नाही त्याला. <laughs>
ती पाईपलाईन करताना निघलेला ना
हम्म.
हा हा.
वरचा. नाही नेत कोणी.